माजी मंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्या वतीनं निराधारांसोबत दिवाळी साजरी. आधार केंद्रात स्नेह मेळावा आणि साहित्य वाटप. दिवाळीच्या मंगलमय पर्वाचे औचित्य साधून माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही निराधारांसोबत दिवाळी साजरी करण्यात आली. या सामाजिक उपक्रमाअंतर्गत आधार केंद्रातील निराधार व्यक्तींसोबत स्नेह मेळावा आणि त्यांना दिवाळीचे साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील निराधारांना दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्यासाठी तसेच त्यांना या सणात आपुलकी आणि आधार देण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात निराधारांना दिवाळीसाठी आवश्यक असलेले साहित्य वाटप केले, तरी त्यांच्यासोबत स्नेहभोजनाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला आहे. आधार केंद्रामध्ये आणि ज्या ठिकाणी निराधार केंद्र आहेत, वृद्धाश्रम आहेत, त्या ठिकाणी जाऊन आमची दिवाळी साजरी करतो. दिवाळी साजरी करण्याचा आमचा उद्देश एवढाच आहे की आमचं सुद्धा लोकांनी अनुकरण करावं आणि या महाराष्ट्रात, या देशात जे जे अंधकार दिवाळी ज्यांची असेल, दिवाळीचा प्रकाश त्यांच्यापर्यंत पोचला नसेल, त्यांच्यात आला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे, असे प्रवीण पोटे यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही दरवर्षी जवळपास हा चौथं वर्ष आमचा दिवाळी साजरा करण्याचा. आम्ही आधार केंद्रामध्ये आणि ज्या ठिकाणी निराधार केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन, वृद्धाश्रम आहे या ठिकाणी जाऊन आमची दिवाळी आम्ही साजरी करतो. दिवाळी साजरी करण्याचा हा आमचा उद्देश एवढाच आहे की आमचंसुद्धा लोकांनी काही अनुकरण करावं आणि या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जे जे अंधकार दिवाळीत ज्यांची असेल त्यांचा दिवाळीचा प्रकाश त्यांच्या याच्यात आला पाहिजे, हा त्यांचा मागचा उद्देश आहे. सातत्याने आमचा प्रयत्न आहे. आम्ही जिथे काही अशी कमतरता भासेल त्या ठिकाणी आमचा जाण्याचा प्रयत्न आहे. आपण हा दरवर्षीच पाहतो की आम्ही हा साधारण उपक्रम चांगला करतो. आता याच्यानंतर आम्ही पारधी बेड्यावरती किंवा ज्या ज्या ठिकाणी लहान मुलं आहेत किंवा वयस्कर लोक आहेत त्या ठिकाणी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्यांची दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न आमचा राहतो आहे.
काही वेळाआधी तुम्ही पूरग्रस्तांनाही मदत केली होती, तर काय उपयोग?
मराठवाड्यामध्ये आम्ही जवळपास पंचवीस लाख रुपये devendrafadnavis साहेब यांच्या निधीमध्ये दिले आणि जवळपास आठ ट्रक आपण त्या मराठवाड्यामध्ये पाठवलेला आहे. त्यांचीसुद्धा दिवाळी साजरा करण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.